आमदार भरत गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर आणि विकासाच्या भूमिकेवर विश्वास ठेवून पोलादपूर तालुक्यातील सडे ग्रामस्थांनी शेकाप पक्षातून शिवसेनेत बाळासाहेब भवन मुंबई इथं जाहीर प्रवेश केलाय. गोगावले यांनी गेल्या काही वर्षात ज्या पद्धतीनं संपूर्ण मतदारसंघात कामं केली आहेत, प्रत्येक गाववाडी वस्तीवर सामान्य लोकांची विकास कामं झाल्यामुळे सध्या शिवसेनेत पक्षप्रवेश वाढत आहेत. तालुक्यातील सडे ग्रामस्थांनी केलेल्या प्रवेशासमयी पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, सहसंपर्क प्रमुख कृष्णा कदम, युवासेना संपर्क प्रमुख विजय शेलार, महिला संपर्क प्रमुख सुगंधाताई मोरे, उपतालुका प्रमुख गणपत उत्तेकर, विभाग प्रमुख विठ्ठल पार्टे, युवा नेते चंद्रकांत सणस, शिवाजी उत्तेकर आदी उपस्थित होते. सदर पक्षप्रवेश बाळासाहेब भवन मुंबई इथे संपन्न झाला.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.